आंबेडकर संघटनाला आर एस एस वर बंदी घालण्यासाठी हा मोर्चा काढलेला आहे म्हणजे आंदोलन केले दर्शन केले काय तुमची भावना या मागणीच्या संबंधाने आम्ही सर्व निदर्शनाच्या वतीनं सांगू इच्छितो की गेल्या आठवड्यामध्ये विजय भाऊ आणि राहुल मकासर आंबेडकर कार्यकर्त्यांनी संघाच्या वतीनं शासकीय परिसरामध्ये ठिकाण नोंदणीचा कार्यक्रम चालू होता त्या कार्यक्रमाला त्यांनी प्रतिबंधित करण्यासाठी त्यांना विनंती केल्याच्या नंतर देखील त्या लोकांनी त्या ठिकाणी त्यांची मानमानी माँद चालू होते म्हणून विजय वावळे यांनी पोलिसांना बोलून तो कार्यक्रम त्यांना बंद पाडा लावलेला ही मागणी आम्ही त्या निमित्ताने करत आहोत की संघ आज या शहरामध्ये दिल्लीमध्ये राज्यामध्ये देशामध्ये ज्या पद्धतीने त्यांनी जो उत्सववाद मांडलेला आहे आपण पाहता की तर वर्तमानपत्रामध्ये अनेक दिवशी वेगवेगळ्या स्वरूपाच्या बातम्या येतात केरळ पासून हैदराबाद पर्यंत आपण ते पाहिलं की संघाच्या लोकांनी एक विशिष्ट अशी संस्कृती या देशामध्ये जोपासण्याचं काम सुरू केलेलं आहे जातीवाद पाखंडवाद जातीय द्वेष या साऱ्या गोष्टी त्यांनी या देशामध्ये निर्माण करून या देशातलं सुख समृद्धी आणि आनंदाचं वातावरण हे प्रदूषित केलेलं आहे माणूस माणसापासून दूर करण्याचं काम केलेलं आहे आणि विशेष म्हणजे हिंदू राष्ट्र आणि वर्ण याची पुनर् प्रस्थापना करण्यासाठी हा संघ या देशामध्ये काय जातात मागणी काय करतात या त्याच निमित्ताने सांगतो की आता केरळमध्ये एका मुलांनी संघ लैंगिक समलैंगिक या मुद्द्याचा उच्चार करून आत्महत्या केलेली आहे हा जो संघ आहे हा संघ आज, आज शंभर वर्ष पूर्ण होत आलेले असताना त्यांचे काही ठराविक कार्यक्रम आणि त्या कार्यक्रमाची अंमलबजावणी करण्यासाठी ते देशामध्ये जातीय ध्रुवीकरण करतात हे जातीय ध्रुवीकरण या देशाला हिताच नसल्यामुळं आमची प्रामुख्याने ही मागणी आहे की हा जो संघ याच्यावरती गेला अनेक काळामध्ये पाच सहा वेळा बंदी बाद आलेली आहे आणि ती बंदी आल्याच्या नंतर सुद्धा वारंवार संघ कार्यरत राहतो विशेषतः हा संघ कुठेही नोंदणीकृत नाही हा संघ नोंदणीकृत नसताना सुद्धा या देशाच्या राजकारणावर ते आपला प्रभाव टाकतो आणि त्या प्रभावाखाली हिंदू संस्कृती जोपासण्याचं काम करून या देशाचं भवितव्य धोक्यात असत आहे या देशामध्ये अराजकता जी जी निर्माण होते ज्या ज्या ठिकाणी दंगली होतात या साऱ्या गोष्टीला फक्त संघ आणि संघच कारणीभूत आहे म्हणून या देशाचं स्वातंत्र्य या देशातली लोकशाही या देशातला संविधानिक विचार जर जपायचा असेल तर या देशामधून संघ हद्दपार झाल्याशिवाय दुसरा पर्याय नाही म्हणून अशा संघावरती बंदी बंदी करावी त्यावर बंदी आणावी या मागणीसाठी म्हणून सारे साऱ्या आंबेडकरवादी या ठिकाणी हे निदर्शनाद्वारे आपला रोज प्रकट करत असतो उद्या प्रकाश आंबेडकर त्यांनी सुद्धा कॉल दिलाय त्यांच्या माध्यमातून सुद्धा याच मागणीसाठी याच मुद्द्यासाठी उद्या मोर्चा निघतो उद्याचा जो त्यांचा काही मोर्चा असेल त्यांना पक्षीय राजकारणाच्या हिशोबाने त्यांचं राजकारण करण्याचा अधिकार आहे त्यांनी जर आम्हाला बोलवलं किंवा सांगितलं तर आम्ही जरूर त्यांचा कार्यक्रम असतात <laughs> छत्रा महाराजो रोत भाऊ साटी मातृवादी आरेशन बंदि